पाणी हेच जीवन. आपल्या पृथ्वीवर असलेल्या सर्व महासागरांच्या महत्त्वाची आठवण करून देण्यासाठी आणि त्यांचं रक्षण करण्याच्या गरजेवर लक्ष वेधण्यासाठी दरवर्षी ८ जून रोजी जागतिक महासागर दिन साजरा केला जातो. हा दिवस साजरा करण्यामागे एकच मोठा उद्देश असतो, तो म्हणजे महासागरांविषयी कृतज्ञता व्यक्त करणे आणि त्यांच्या संवर्धनासाठी जनजागृती निर्माण करणे. महासागर म्हणजे केवळ पाणी नाही, तर संपूर्ण जीवसृष्टीचं एक मजबूत आधारस्थान आहे. पृथ्वीच्या जवळपास 70% भाग महासागरांनी व्यापलेला आहे. आपल्या रोजच्या जगण्यामध्ये महासागरांची भूमिका खूप मोठी आहे, पण ती आपल्याला रोज जाणवत नाही. आपण श्वास घेतो तो प्राणवायू, त्यापैकी 50%हून अधिक प्राणवायू महासागरातील सूक्ष्मजीव, प्लँक्टन्समुळे तयार होतो. आपल्या वातावरणाचे तापमान नियंत्रित ठेवण्याचं काम सुद्धा महासागरच करतात. त्याचबरोबर पावसाचे चक्र, हवामान बदल, वादळे हे सगळं महासागरांशी जोडलेलं आहे. पण दुर्दैवाने वाढता प्लास्टिकचा वापर, सांडपाणी, रासायनिक प्रदूषण आणि तापमानवाढ यामुळे महासागरांवर मोठा धोका निर्माण झालाय. समुद्रात प्लास्टिकचे प्रचंड प्रमाणात कचरा टाकला जातो. त्यामुळे अनेक मासे आणि समुद्री जीव मृत्युमुखी पडतात. काही ठिकाणी समुद्राचे पाणी तापतंय, ज्यामुळे संपूर्ण समुद्री परिसंस्था धोक्यात आली आहे. म्हणूनच या दिवशी आपण सगळ्यांनी संकल्प केला पाहिजे की आपण महासागरांचे रक्षण करू, समुद्रकिनारी स्वच्छता मोहिमा राबवू, प्लास्टिकचा वापर कमी करू आणि पाण्याच्या स्रोतांवर होणारे प्रदूषण टाळण्यासाठी सजग राहू.